The news line, अचूक वेधक.
कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळ परिसरातील पवित्र भूमीत कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम होतो. वर्षभर दोन्ही नद्यांचे पाणी एक होऊन ते कराडपासून पुढे सांगलीच्या दिशेने जाते. मात्र पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे कोयनेचे पाणी गढूळ तर कृष्णेचे स्वच्छ पाणी, यामुळे दोन्ही नद्या एकत्रितरित्या कशा वाहतात हे स्पष्टपणे प्रीती संगमावर पाहावयास मिळत आहे. The news लाईनसाठी सुरेश पवार, कराड.
The news line, अचूक वेधक.